अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिनमिनत्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या जीवाला दे जाणीव खोल, दे धग धग त्या इखाराला मायेची ओल.
हरितक्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. 1 जुलै महाराष्ट्र कृषी दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. श्री समर्थ कृषी सेवा केंद्र, सर्व नामवंत कंपन्यांचे कीटकनाशके व बी बियाणांचे अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारचे बी बियाणे व कीटकनाशके, स्प्रे पंप, शेती अवजारे, आंबा काजू फवारणी विषयक योग्य मार्गदर्शन व सल्ला मिळेल. मुक्काम पोस्ट हिंदळे, ग्रामपंचायत समोर, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.